आहेत. ओके ओके नाशिकमधनं आहे, स्वागत आहे. म्हणजे आपला लाईव्ह नाशिकमधनं बघतात. अं, तुम्ही पहिल्यांदा आला असेल, पहिल्यांदा दिसता मला तुम्ही. शुभम काळे, तुमचं जर चॅनल असेल तर नक्की माझ्या कुठल्याही व्हिडिओला कमेंट करा, मी तुम्हाला सब रिटर्न सब करतो. हो हो आणि अं, धन्यवाद. म्हणजे आपला लाईव्ह इकडनं आहे. माझा रात्रीचा नऊ वाजता जो लाईव्ह असतो तो फिक्स लाईव्ह असतो. गेले सहा महिने झाले तो अं, सगळ्या यूट्यूबरसाठी असतो. मी सगळ्यांना मार्गदर्शन करत असतो. जेवढं आपल्याला नॉलेज आहे यूट्यूबचं तेवढंच देत असतो. बाकीचं नॉलेज आपल्याला नाही ते आपण देत नाही. हो, अं, जेवढं आहे तेवढंच देतो. आणि आपल्याला ना- हळूहळू मी अं, अजून दोन वर्ष दोन दोन ते तीन वर्ष झाल्यानंतर माझं एक इच्छा आहे, हे जे माझं घर आहे ना हे, हो, हे अं, सगळं अं, स्टुडिओमध्ये रूप रूपांतर करणार आहे. त्याला दोन ते तीन लाख रुपये खर्च आहे. हो, स्टुडिओ बांधायचं आणि सगळं ग्रीन स्क्रीन हे आणि मी टेक चॅनल काढायचं चाललं आहे माझं. हो, टेक चॅनल नाही मित्र, पहिला हा चॅनलला पैसे येऊ द्या, अजून पैसे आले नाहीत. हो हो अजून पैसे येणार नाही, वेळ लागेल, आपल्याला काय घाई नाही आहे. हो, आपण पैसे कमवलेले आहेत. हो, पैसे कमवले, तुम्ही यंग आहात, तुम्हाला गरज आहे. हो, तर म्हणून तुम्ही यूट्यूबवर कॉन्सन्ट्रेट करा. आम्ही आम्ही रिटायर्ड. हो, कल हो ना हो, कल क्या होगा किसको पता, अभी जिंदगी का ले लो मजा. जिंदगी ये सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. मौत आनी है आएगी एक दिन, अरे जान जानी है जाएगी एक दिन, अरे पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. चला मेसेज वाचतो मित्र, खूप खूप छान, धन्यवाद. शोभनाथ नाशिक म्हणून बोलत आहे, धन्यवाद धन्यवाद. हो रवी दादा, तनुजा म्हणतात, रवी कांबळे म्हणतात, तनुजा ताई अं, झालं का जेवण? एकेकांना विचारतात जेवण झालं का? राजू काका एक अं, एक जानेवारीला बसा आणि काय एक जागेवर बसा आणि कमेंट वाचा. हो, आता एक जागेवरच बसलो की. ओके ओके का काका नमस्ते नमस्ते. त- तनुजा म्हणतात अं, अं, हो रे दादा, मी आज लवकर अं, जेवले. हो, तनुताई आमच्या फार सगळ्यांच्या लाईव्हला जात असतात. हो, मी जिथे ज्या लाईव्हला असेल त्या त्या लाईव्हला तनुजाताई असतात, बरोबर की नाही तनुताई? हो, आमच्या ज्ञानदीप ताई आलेल्या आहेत, नयन नयनाताई नयनताई आलेल्या आहेत. नयनताई अ, नमस्ते, क- स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये. हो, नयनताई यांचा पण चॅनल आहे, मोठा चॅनल आहे त्यांचा. हो, वन के प्लस सबस्क्रायबर आहेत. हो, त्या पण माझ्या फॉलोअर, त्यांचे पण व्हिडिओ छान आहेत. नयनताईंना पण जॉईन करा, त्यांचा पण लाईव्ह जास्त लाईव्ह घेत नाहीत त्या, पण त्यांचे पण व्हिडिओज आहेत, त्यांच्या पण व्हिडिओला जा जाऊन व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके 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 तनुजाताई म्हणतात, नयनताई म्हणतात, तो- तनुजा तनुजाताई नमस्ते, श्री स्वामी समर्थ. हो, आमच्या ज्ञानदीपताई म्हणतात. हो, मी नाव घेत नाही, मी चॅनलचंच नाव घेतो. ज्ञानदीपताई तुम्हाला नमस्कार म्हणतात. तनुताई एका जागेवरच बसलेलो आहे ताई, फक्त थोडंसं हालायला लागतं. आता जेवलो ना, थोडं हालचाल तर पाहिजे ना. हे काय मस्त की खिडकीत बसलेलो आहे.
Okay okay. तनुताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री कल्पदा आलेले आहेत. कल्पदा म्हणतात नमस्कार ताई. नयनताई नमस्कार म्हणतात. हो, कल्पदा आमचे जुने आहेत, नयनताई पण जुने आहेत, म्हणून त्यांनी त्यांना नमस्कार केलेला आहे. धन्यवाद. हो, ज्ञानदीपताई, तनुजाई म्हणतात ज्ञानदीपताई नमस्कार. ओके, ज्ञानदीपताई म्हणतात कल्पदादा कल्पदादा नमस्कार. तरेताई आल्या, तरेताई स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आत्ता देव पूजा मांडली होती मी, पण आता परत थोडा वेळ दाखवतो तुम्हाला. हो, दाखवतो, ज्यांनी ज्यांनी पूजा पाहिली नाही त्यांना पूजा दाखवतो. तरेताई स्वागत आहे. मगाशी पण तरेताई पूजा करत होत्या. हो हो, आज गुरुवार आहे ना, आता मगाशी पूजा मांडली. हो, याच्यावर एक व्हिडिओ पाहिलेला आहे, व्हिडिओ टाकलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ, नक्की पहा. हो, या पूजेचा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मी गाणं टाकून, नक्की पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहेत. हो मित्र, भिवू नका, काका तुमच्या पाठीशी आहेत. हो, काका तुमच्या पाठीशी आहेत. धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. स्वागतम सुस्वागतम. हो, स्वागत आहे. Welcome welcome. हो, बघा काका किती फास्ट आहेत. हो, कंटाळ नाही काकांना, काय नाही इकडे फेस आहे काय. हो, कल्पदादा नमस्ते म्हणतात. तनुजा म्हणतात काका नमस्ते नमस्ते नमस्ते. शुभम काळे म्हणतात काल दुपारी लाईव्ह पाहिला होता, आलो. अच्छा अच्छा, हो काल दुपारी आला होता तुम्ही. हो धन्यवाद. भरपूर लोक येतात. काकांचं मेमरी थोडीशी हे आहे ना, काल काय झालं मला लक्षात राहत नाही, उद्या काय होणार हे पाहायचं असतं. हो, जे झालं ते गेलं. हो, ते उद्या रोज रोज नवीन नवीन असतं आपलं. ओके ओके, काल दुपारी लाईव्हला आलतो. हो ब ठीक आहे, धन्यवाद. हो, मी वाचला असेल मेसेज तुमचा. खूप खूप धन्यवाद. येत जा असंच लाईव्हवर, खूप बरं वाटतंय. तरी त्या म्हणतात जेवण झालं का? हो, जेवता जेवताच लाईव्ह घेतला. पहिले दहा मिनटं लाईव्ह, आता किती मिनटं, तीस मिनटं लाईव्ह झाला. पहिले दहा मिनटं मी जेवतच होतो. हो, रेकॉर्ड.